पाहिला बाई बामण, सगळं काही व्यवस्थित आहे म्हणे काकी. तो म्हणे जर गुढीपाडव्यापर्यंत जर तुम्हाला लग्न करायचं असेल म्हणे तर तुम्ही तिच्या कुंज दोषाची पूजा करा म्हणे, तिले जो दोष लागलाय तो. आणि जर समजा तुम्ही गुढीपाडव्याच्या नंतर जर पूजा केली तर पोरीवर काहीच बाधा राहील नाही आणि पोरीचा विवाह अदोषी ठरवून चांगल्या पद्धतीने होऊन जाणार, असं त्यांचं म्हणणं होतं. हो, गुढीपाडव्याच्या नंतर जर केलं म्हणे तर मग काही पूजा गिजा करायला नाही लागत म्हणे. पण आता आपल्याला बिचारे कसं आहे, पावणे पायीपर्यंत गुढीपाडवा निघूनच जाते का नाही, तर मग पूजा करायला काही हरकतच नाहीये. हो ते तर आहेच म्हणा, पण आता जे पोरग पाहून येऊन पाहायला येऊन गेलं ते पोरग रिश्ता चांगला आहे म्हणे, शेजारच्या हाताचा नाही आला म्हणे, चांगला आहे म्हणे. पण मात्र धनुरास, ज्याची जन्मरास धनु असेल त्याच्यासोबत मुलीचा विवाह केल्यास विवाहानंतर बाधा येणे, विवाहात सत्यानाश होणे, विवाह असा लांबीवर नेणे अशा प्रकारच्या घटना घडू शकतात. म्हणून मुलाची धनुरास जन्मरास ही पाहिजे नाही. म्हणून आपण पहिले त्याची कुंडली बघू, नंतर मग त्याला होकार नकार देऊ, असं माझं म्हणणं आहे. तर काकू मी काय म्हणते, तुम्ही मुलाला फोन लावा, सॉरी मुलाच्या बाबाला, आणि त्यांना विचारा की तुमच्या मुलाची कुंडली आम्हाला व्हॉट्सअप करा म्हणा, आणि व्हॉट्सअपवर आपण सगळं काही वाचून घेऊ व्यवस्थितपणे, आणि जर आपल्याला त्यामध्ये काही डाऊट वाटला तर आपण ब्राह्मणाकडे जाऊन पूर्ण डिटेल काढून घेऊ. बरोबर आहे, बरोबर आहे, तू येवाला तसंच करतो मी. तर मग शांती, आता शुभ काम में देरी कैसी भाई. हॅलो, हा हा हॅलो हॅलो, माझा आवाज येत आहे का तुम्हाला? हॅलो, मी Shantabai. हॅलो, हा हॅलो हॅलो, हा आता बोला, आता आवाज येत आहे मला. हो हो, जेवण वगैरे झालं ना? हो हो हो, तुमचं झालं का जेवण वगैरे? नाही बसलो आहे आता आम्ही. अच्छा हो का? तर दादा मी काय म्हणत होती, तुमच्या मुलाची कुंडली पाठवता का आम्हाला जरा व्हॉट्सअपला? आणि नंतर आम्ही तुम्हाला होकार नकार सांगू. काही हरकत नाही ना? हो, ते कसं आहे, मुलीकडनं तर हो आहे, मुलगी हो भरली, पण मुलगी म्हणजे आमचंच म्हणणं, मुलीच्या घरचे म्हणजे आम्हीच, आमचं म्हणणं असं आहे, आम्ही ब्राह्मण बघितला तर ब्राह्मणाने जे आम्हाला सांगितली ती प्रोसेस जर खरी झाली किंवा मग ती प्रोसेस जर खोटी असली त्या नियमाप्रमाणे आम्ही चालू, आणि त्या नियमात जर आम्ही बसलो तर ठीक, आणि जर नाही बसलो तर आमचा सरासर नाही असेल, आम्ही तुम्हाला आशेवर ठेवू नये, म्हणून तुम्ही आम्हाला मुलाची कुंडली पाठवा आणि तुम्हाला पुढचा काय शब्द आहे आम्ही तुम्हाला लवकरात लवकर कळवू. हो काही प्रॉब्लेम नाही, 15 मिनिटांनी पाठवा, पण पाठवा, आणि कुंडली योग्य तीच पाठवा, खोटी नाटी पाठवू नका. कसं आहे ना, हे लग्न आहे, लग्न एकदाच होत असते, म्हणून तुमच्या मुलाचं पण चांगलं व्हायला हवं आणि आमच्या मुलीचं पण चांगलं व्हायला हवं, म्हणून खोटेपणा दाखवून आम्हाला फसवायचा प्रयत्न करू नका, आणि आम्ही पण खोटेपणा दाखवून तुम्हाला फसवायचा प्रयत्न करीत नाही, असे आम्ही तुम्हाला शब्द बोलून दाखवतो. म्हणजे जे काही आहे ते तोंडावर, मी मागे बोलत नसतो. तुम्हाला पण वाईट नाही, मला पण वाईट नाही. नाही नाही नाही, आम्ही फसवायचं काम नाही करत, आमचं ते कामच नाही आहे. बरोबर आहे म्हणा, तुमचं विचारणं साहजिकच आहे. नाही नाही नाही, असं काही नाही आहे. हो ठीक आहे ना. हो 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 ठीक आहे, लवकरात लवकर मी करते तुम्हाला फोन. हो नाहीचा ठीक आहे मग, करा मग लवकर सेंड तुम्ही याच नंबर माझ्या व्हॉट्सअप नंबरला करा. ठेवते मी फोन. काय म्हणे हो शांता? गंगा ते म्हणे बाई पाठवतो म्हणे 15 मिनिटानं, आणि तुम्ही म्हणे आशेवर नका ठेवू म्हणे आम्हाला, पण लवकरात लवकर हो ना हो नाही सांगा म्हणे पहिले, म्हणजे कसं आम्हाला पुढे झाले बरोबर बरं होते म्हणे, आम्हाला फोन येत आहे म्हणे, तर आम्ही त्यांना वेटिंगवर ठेवत आहे म्हणे, म्हणून तुम्ही लवकरात लवकर कळवा म्हणे आम्हाला म्हणे, असं त्यांचं म्हणणं होतं बाई. चला एकीकडून चांगलं झालं की आपण ब्राह्मण बघितला. काय करतं माय, बघाच लागते कलावती, इथे इथून आठवण दिली म्हणून बापा, या वेळेस तसंच होत होतं. का शांती, ह्या पोरीची जन्मरास जर धरून निघाली तर मग ह्या पोराला नाहीच म्हणा लागणार आपल्याला. पोरीची जिंदगी पाहतो का पैसा पाहतो?
आपण पाय ज्याच्या राशीत असली त्याला देऊन देऊ बाई. तो चटणी भाकर का खायना त्याच्या घरी दोन टाइम सुकाने ठेवला आपल्या पुरीला चालते. गरीबाच्या घरात दिली तर चालते, श्रीमंताच्या घरात गेली तर चालते. हा पण माणूस योग्य पाहिजे असं माझं म्हणणं आहे बापा. बरोबर आहे शांते, बरोबर आहे तुझ्यावालं. बरं कलावती जाय बरं बाई बँकेत जाय, लाडक्या बहिणीचे पैसे आले आणि माझ्या पगाराचे पैसे आले असन तर काढून घेऊन ये बरं, माझ्या आधार कार्ड घेऊन जाय लागेस तर. जाय बरं मा. आता का आई? बरं बरं जातो. गेले घेऊन जा लागन, कोमलले नाही तर पिंकीले घेऊन जा लागन. चालली जा ना, वाजला किती, एकच वाजला तरी होती तुझे जाणं, 4 वाजता वापस आली तरी होते, घेऊन जाय कोमलले घेऊन जाय. जाय व घेऊन जाय हो बापा, कोमलले घेऊन जाय. बरं बरं ठीक आहे ना काकू, मी जातो. आई आणि माझे पैसे काढायचे आहे का? नाही नाही ते पैसे राहू दे तसेच, माझ्या बँकेतून काढून आणि फक्त माझे पगाराचे पैसे, आणि मग लागता लागता काढता येते. काय एवढे मोठे पैसे काढता, आताच मोबाईल घेतला एवढा महागाचा आणि अजून काय करत बसतं ते, जाऊ दे. का व तुला मोबाईल कोणता घेतला दाखवला नाही व? हा आज दाखवतो उद्या दाखवतो, सरी म्हातारी होऊन राहील, दाखवतो दाखवतो. दाखव ना मोबाईल, काऊन अशी करतो, त्याच जवळ आहे का मोबाईल, दाखव ना. हो काकू दाखवतो दाखवतो. बरं बरं थांबा तुम्ही, मी दाखवतो. हा, आणि तिकडून मी मोबाईल ना दाखवते तुम्हाला. बरं जाऊ दे, काय पाहून पाहून काय पाहिजे माझ्या मोबाईल सारखा मोबाईल, जाऊ दे बापा. नाही दाखवतो ना, नाही राहू दे ना, काय मोबाईल पाहत बसतो का, जेव्हा नाही का आम्ही पोट्या सुट्ट्याचं काम होय ते. बरं काकू आली का कुंडली पाहिनाजी? नाही बाई कुंडली याचीच आहे ना, मी सांगतो ना तुले, माया मोबाईल मध्ये कुंडली हो मेसेज हो काही हो, टन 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 असा माया मोबाईल वाजते. आणि जर टन टन वाजला तर तुझी समजून घे कुंडली आली. आणि ती कुंडली आल्याबरोबर मी पाहतो आणि तिची जन्मरास जर धनु असेल तर मी तेव्हाच त्याला फोन करतो, नाही म्हणतो. आणि जर समजलं नाही मला तर ब्राह्मणापाशी जातो, ब्राह्मणापाशी जाऊन हो नाही विचारतो, त्याच्यानंतर त्याला फोन करून हो नाही सांगतो. पण तू हो आहे ना. मी काय म्हणतो काकू, तुम्ही मला एकदा अजून विचारजा, अजून विचारजा तुम्ही एकदा मला कुंडली पाहिल्यावर त्याची वाली. हा बरं बापा काही हरकत नाही ना, विचारन बापा विचारन, त्यात काय विचारन बापा, मावले तुले विचारन वा बापा.
कला काय झालं मग, आज गेली होती ना ब्राह्मणाजवळ? काय म्हणते ब्राह्मण, योग्य आहे म्हणते सगळा रिश्ता वगैरे?
माहित नाही दादा अजून, त्यांनी कुंडली पाठवली. म्हणजे ब्राह्मण म्हणत होते की ज्याची जन्मरास धनु असेल त्याच्यासोबत विवाह करू नको, अन्यथा विवाह केल्यावर बाधा येईल. म्हणून त्यांची कुंडली आम्ही मागितली आहे मुलाकडल्यांची. मुलाची कुंडली आली की शांता काकू बघणार आहे आणि बघितल्यानंतर त्यांना समजली तर ठीक, ती त्यांना हो नाही सांगणार आहे. आणि त्यांना जर नाही समजली तर ब्राह्मणाला विचारणार आहे आणि ब्राह्मणाने जर सांगितलं बरोबर आहे तर त्यांना हो म्हणणार आहे आणि चुकीचं म्हटलं तर नाही म्हणणार आहे.
पण मी म्हणतो ब्राह्मण पाहणं जरुरी आहे काय? पहिलं लग्न झालं आहे ना आपलं, तरी दुसऱ्या लग्नाच्या वेळेस ब्राह्मण पाहणं जरुरी नसते कलावती. मी तर म्हणतो ते पोरगं योग्य आहे त्याला हो म्हणतो.
असते दादा, पहिल्या वेळेस ब्राह्मण बघितला नव्हता म्हणूनच तर माझ्या नशिबात हे आलं. आणि आता सुद्धा म्हणते की ब्राह्मण कशाला बघितला, शोभते का तुला असं?
पण तू मला सांग, माझ्या लग्नाच्या वेळेस ब्राह्मण बघितला होता काय ना? नाही बघितला होता ना? माझी बायको चांगली निघाली नाही का? निघाली नाही का माझी बायको चांगली?
प्रत्येकाचंच नशीब चांगलं नसते, कोणाकोणाचं नशीब चांगलं असते. माझ्या नशीब चांगलं नाही आहे म्हणूनच मला ब्राह्मण पाहा लागून राहिला ना. आ? आणि माझ्या नशीब जर पहिल्या वेळेसच फुटलं नसतं तर काय त्या घरी येऊन बसली असती मी त्या डोक्यावर. आ काल त्या डोक्यावर केस गेले असते.
तू नाटकी आहे, साऱ्या दुनियाची तू नाटकी आहे. तुला इथंच राहिले पाहिजे, माईच्या भरोश्यावर खाले पाहिजे, राहिले पाहिजे, संटावून इकडे तिकडे फिरायला पाहिजे. काही सुधी पोरगी नाही आहे तू, पानसट पोरगी आहे, बेश्रम कुठची, बेश्रम वानाची.
ते म्हणणं काय वय रे? नाही ते म्हणणं काय वय? आ आला एखादा डुक्कर तू नाही बांधला त्याच्या गळ्यात मला, जाय जाय गे मारबत. आ भला हुशार दिसून राहिला तू मला तर. आ तुला जर बायको सुधी नसती भेटली तर समजलं असतं. जेवढी वहिनी सासरी भेटली ना तेव्हा तेवढा उतू चालला तू, उतू झाले.
भामट्या तोंडाची, तुला किती काही साजरा पाहून दिला तरी तू माया डोक्षावर बसणार आहे, डोक्षावर आम्हाला खाणार आहे, तू खाणार आहे आम्हाला. आम्हाला सुखाने जगू देत तू, सुखाचे दिवसाने पाहू देत आम्हाला. तू नुसतं मायाच्या घरी राहणारी पोरगी वाय, कायले पोरगी झाली, माणशा पैदा होती माणशा, बोलायला लावून राहिली हरामखोर.
काय झालं आता? हा काय झालं म्हटलं? कायचं भांडण झगडा आहे तुमचा नाही कायचं भांडण झगडा आहे म्हटलं? त्या पोराला समजून सांग नाही, त्याला तर म्हटलं मी लवकर चालला जाय म्हणून, इथं काय झालं? हा मी म्हटलं तर काय आले का माय लग्न कर का काही कर म्हणून, का माझ्या रिश्त्यात तोंड मार म्हणून? हा सारं काही शांताबाईचं करू राहिली, तू काय करू राहिली? बाय बाय तीन बाई सारखा इकडे तिकडे बसलाच बसलाच नाही ते पाहुणे आले म्हणजे शांताबाई बोलते माणसासारखी, तू तर तोंड चिमून बसला नाही अलग. हा काय करायला लागून राहिली तू बोलली रे भल्ली घरी सुटली तर.
हो मी काहीच नाही करत, काहीच नाही करत म्हटलं मी. हा मोठी सांगून राहिली मायाच घर ना मला चोर बस बनवतो काय तू? हा निघ माझ्या घरातून कुत्रे, निघ लवकर.
बस करा माया तुमचा, बस करा. चांगल्या तरीकाने मी त्याला सांगून राहिली आई का असं असं झालं, ब्राह्मणानं असं असं सांगितलं म्हणून लग्नाचं हो किंवा नाही असं म्हणणार. मी लग्न करणारच आहे ना का राहणार आहे का तुमच्या घरी? नाही राहणार आहे का मी? मोठी जड होऊन राहिली तर काय करायला लागून राहिली याले मायावाला? माया पैसा माया कामी पडून राहिला, तुझ्या पैसा माया कामी पडून राहिला, याचं तर माया काहीच कामी नाही पडून राहिलं. आ तरी आम्ही वहिनीला सांभाळून घेतो, वहिनी आम्हाला सांभाळून घेतो, आम्ही व्यवस्थित राहतो. तू काऊन रे का बाई सोयीसारखं नुसतं भांडायला उठतं रे? आ भांडायला उठाले काऊन भांडायला उठतं तू? तुला समजदारीनं काम घ्यायला पाहिजे. मोठा आहे पण सारा खोटा आहे तू, खोटा असाले.
हरामखोर मायाच खातं ना मला सांगता डुक्कर तोंडे.
ते डोक्षार का कोणा गोटे मारले का हो? हा नुसतं मतीमंद झाल्यासारखं बोलते, नुसतं मतीमंद सारखा, नुसतं मतीमंद झाल्यासारखं बोलायले. काही अक्कल आहे का नाही रे तुले? कवडीची अक्कल असाले अस्कळत आहे भाऊ आहे तुमचे, एकदम अति नका बोलू, सांगत आहे मी. तसं पण तुम्ही तुमच्या भावाचा खूपच राग करता बापा. राग करायला राग म्हणजे वहिनी दादा काहीच्या काही बोलते ना मला, काहीच्या काही बोलायला. तुम्ही मला सांगा, तुमच्या भावानं जर तुम्हाला असं म्हटलं असतं का तू लग्न करायला तू आळस करतं, तू आमच्या डोक्षावर बसासाठी आली आहे असं तसं, तुम्ही मला सांगा ब्राह्मण काय म्हणते तुम्हाला माहितच आहे ना? हा हे सगळं मी दादाला सांगितलं ब्राह्मण असं म्हणजे हा काय म्हणते, तूच नाटकं करतो म्हणते, तू लग्न करायचं नाही म्हणते, तुला आमच्या डोक्यावर बसून राहायचं आहे म्हणते, खावायचं आहे म्हणते. हे असं बोलणं आहे का याचं? हा असं बोलणं आहे काय? तुझे उदासी धंदे आहे म्हणते, हे असं बोलणं आहे का बहिणीला? का बरं हो तुमची सटकली आहे का? का बरं तुम्ही असे बोलत राहता नुसतं तुमच्या बहिणीला? आ जरा समजदारीनं काम घेतलं तर होत नाही का? नुसतं तमाशा तमाशा तमाशा. इथे मला कोणाच्याच घरी तमाशा नाही दिसत, नुसतं आपल्या घरी तमाशा, नुसतं तुमच्या बहीण भावाचा झगडा चालू राहते. कशाला भांडता इतके? हा आज ना उद्या त्या पण लग्न होऊन चालले जाईल, आज ना उद्या आपल्याला पण गावाला चाललं जावं लागेल, कशाला इतकं भांडा लागते? मग लागेल किती किती दिवस आपली भेट नाही होणार. झगडेला आहे बाई, ये लहानपणापासूनच झगडेला आहे. सगळ्या लोकांच्या घरी शांतता राहते माय, आणि नुसतं तमासखोऱ्यावर तमासखोऱ्यावर तमाशेच करत राहते. हो तमाशावानाचे.
इले बोलायची पद्धत नाही आहे, बोलायची पद्धत नाही इले. थोडंसं का आपण विचार बावरलो नाही आपल्याला उलटी सुलटी काहीच्या काही सुनावून देते बा.
तू मला सांग, तुला साजरा बोलतं काय नाही? तुला साजरा बोलतं काय म्हटलं? तू तर काहीच्या काही बोलतं रे, समजदारीनं कधीच काम नाही घेत. हो बा म्हटलं असन केलं असन, एक नवरा पाहिला माझ्या जाय त्याच्या गळ्यात बांधली गे मारबत. वा रे वा, पाहि ना अजून पोरगी वय ना मी. मला आजच्या जमान्यात किती व्हॅल्यू आहे माहिती आहे का नाही आहे तुले? हा लेडीज फर्स्ट आहे म्हटलं. आणि तू जर घरच्याच कन्यासोबत अशी असा करशील तर मग झालं, तुला लेकरं म्हणत असंच करशील काय तू? हा माय बाबाची जागा घेऊन पाय ना कधी, माय बाबाची जागा घेऊन पाहिले तर ते शांताबाई पाय म्हटलं कोण कोणाची काय लागते. हा तरी ते माय बापा सहाऱ्यावानी उभी आहे. आणि तू पाहिले का नुसतं डोक्याला टेन्शन देतं, टेन्शन द्याले. चालली मी बँकेत, बँकेत चालली आई मी. नाही हो भांडण नाही, भांडण काय जातं बँकेत नाही भांड.
पैशाचा व्यवहार तिच्या हाती दिला ना माजून टाकली तिला पुरी माजून टाकाले.
अति नको करू रे, एकदम अति नको करू, तुझीच बहीण वय.
तिचाच तो भाऊ आहे. काय बापा.
आई पण मी साधंच विचारलं होतं व तिले.
पण बाबू तेही म्हणते ना, मी नाही साधं सांगितलं म्हणते, हा भडकला म्हणते मायावर, आमच्या डोक्यावर बसून राहायचं असं तसं काय बोलायला लागते तिला, तूच सांग बरं. ते आज आहे उद्या नाही आहे, सासरीत जाणार आहे ना ते, आता राहणार आहे का इथं? हे सारं तू असतं आहे, मग कोणाचं आहे? चौथा आहे का अजून? नाही आहे ना. काय राजा तू उल्याचे, तू राजा मोठा असून खोटा आहे का? जाऊ द्या चला, तुमच्या दोघांचंही ढंग नाही आहे, तुम्ही दोघंही तशीच आहे बाबा, दोघंही तशीच आहे. हॅलो, हा मी कला बोलते. मी काय म्हणते, तुम्ही बँकेत येता का? मी बँकेत चालली, तुम्ही मला बँकेत भेटायला या ना, येत असाल तर. हो हो, मी आता निघत आहे घरातून, तुम्ही मला रस्त्यावर भेटा. हा, गावाच्या पलीकडल्या रस्त्यावर भेटा, आपण सोबत सोबत चाललो जाऊ बँकेमध्ये. हो हो ठीक आहे मग या. हा? आमचं प्रेम जर सत्वाचं असन, जर खरं असन तर नाही का त्या पोराची जन्मरास धनु निघन, आणि जर आमचं प्रेम जर खोटं असन तर त्या पोराची जन्मरास वेगळी निघन ना, माया त्याच्यासोबत लग्न होईल. आमचं खरं प्रेम आहे आणि खरं प्रेमाला कोणी तोडून नाही शकत, कोणाचीच ताकद नाही तेवढी. तर ते सगळं काही देवाच्या हातून लिहिलं असेल आणि देव आमचं प्रेम बरोबर घडवून आणणार अशी मला तीव्र इच्छा आहे. नाही नाही, तसं तो होणारच आहे म्हणा. काय आहे, माझ्या त्याच्यावर खरं प्रेम आहे, त्याचंही माझ्यावर खरं प्रेम आहे. आमच्या खऱ्या प्रेमाला कोणीच दगा नाही देऊ शकत. आणि मी त्याला शब्द दिला की मी त्यासोबत लग्न करेन म्हणून, म्हणून कोणत्या ना कोणत्या परिस्थितीत त्यांना हो किंवा नाही, आणि माझ्या तोंडातून तर नाहीच निघणार शेवटपर्यंत. शांताबाईला काय वाटते? शांताबाईला वाटत असेल का कला हो म्हणन, पण नाही शांताबाई, माझ्या प्रेम दुसरीकडे आहे. मी तुला आज ना उद्या सांगणारच आहे शांताबाई, तू माझ्यासाठी एवढं करून राहिली, मला मी जाणवून राहिली, पण ते करणं म्हणजे योग्यच राहीन, पण तुला माझ्यासाठी माझ्या खरं प्रेम करावं लागन, खऱ्या प्रेमाला माझ्यासोबत लग्न करून द्यावं लागन, तुला माझ्या खऱ्या प्रेमासोबत माझ्या लग्न करून द्यावं लागन. एवढीच माझी इच्छा आहे बापा, अजून काही इच्छा नाही माझीवाली. आय होय होय होय, कायचा विचार करणं चालू आहे मिस्टर सजनी? साजनचा विचार करणं चालू आहे का? अमाय हेलगट काय आली इकडे, हिच्यासोबत बोले ना फोले, कुत्र्यावानी चालली लुचूक लुचूक. अव तू काय सांगता व लुचूक लुचूक, मला माहित आहे ना ते लुचूक लुचूक तिकडे चालू आहे म्हणून. पाटलीनबाईच्या पोरासोबत त्या लग्गा आहे ना बाई. आ आणि पाहुणे पाहून राहिली म्हणजे इकडे जमवतो आणि तिकडे जमवता, कसे धंदे आहे व तू येवाले वा, पैसे खायचे धंदे सारे. अय भामट्यात तोंडाची जसं चबर चबर नको करू, निघ इथून. त्यासोबत बोलली का मी वा? हा बोलली काय म्हटलं? काय तोंडात थुत्राची निघ लवकर इथून. काय वान्या तोंडे तसं बचर बचर नको करू. हा खरं बोलले झोमला का हो तुले झोमाले? हो हो, त्यासारखे धंदे नाही ना मायावाले, दहा नाही ठेवत ना मी, ठेवतो एकच ठेवतो. तू काय सांगता व? अव पाटलीनबाईच्या पोरासोबत त्या लग्न मी लावूच नाही देत, तुझे लग्न पाटलीनबाईच्या पोरासोबत मी होऊच नाही देत म्हटलं, होऊच नाही देत. तुले लग्न करायला लागन तर एखाद्या भिकारवड्यासोबत ते लग्न करायला लागन, चांगल्या घरी तुले पडून देत मी, भिकाऱ्याच्या घरी पडून देतो. जाय वा, इथं कोणाला सांगून राहिली? कावळ्याच्या श्रापानं जर गाय मेली असती तर मग झालं, कावळ्याच्या श्रापानं गाय नसते मरत. काजलच्या श्रापानं कलावतीचा नवरा मेला असं वयन ते. उदास तोंडे, लुचाळ तोंडे, घुबड तोंडे, कुत्रे निघणं इथून, वान्या तोंडे, डुक्कर तोंडे निघणं वा, हा निघणं. मेला ना फेरा सांगून राहिली. हेंबाळ तोंडे, हेलकट्ट नवरा मारणं जाणं, तू सासू मार डोंबळे, ते लेकरं मार, तुत्तर मारे. झोमली का वा, झोमली का वा कुत्रे तुले, झोमली काय म्हटलं घे ना. आ मी काय माझ्या नवरा गिवरा मारू, त्या नवरा मारतो ना मी. आम्हाला दगा देऊन दिला आणि स्वतः मस्त शावासारखी राहून राहिली, कुत्र्या तोंडाचे डुक्कर तोंडे. आ आणि फसवला तिकडे चांगला गावातला कुवारा फसवला व कुवारा फसवला, ज्याचं लग्न झालंय त्याला नाही फसवला. तू तर लोकांची जिंदगानी सत्यानाश करतो, जिंदगानी सत्यानाश करायला त्यावानी थोडी नाही मी, त्यावानी असाले त्यापेक्षा लय पटीनं बरी आहे, लय पटीनं बरी असाले. आम्ही लग्न करून जिंदगीचा सत्यानाश नाही करत त्यासारखा कुत्रे. जाय वा लबाड लांडगे चालली इथे, मी त्यासोबत बोलली होती का चालली भिकाऱ्यासारखी चुक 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 चुक. आ आ बाई आ ये रे मा, ये रे मा पिल्या गे रे 10 रुपये गे रे जाय मा भिकाऱ्या.
तू माझ्या अंत नको पाहू, अंत नको तू पाय, तू माझ्या अंत नको पाहू. अशी हेलगट मारन ना तुले कुत्र्या तोंडाचे हेमाळ तोंडे एका भुकीत तोंडच फोडून साजरा तोंड फोडाले. हाव जाय व निघ व लवकर. त्या दिवशी तुला पामना जो आलता ना पावाले, त्याला मी सांगितलं तुला काय कारनामे आहे, काय धंदे आहे ते वाले, तर सर्व सांगितले म्हटलं. त्याने तुला नाहीच म्हटलं असं. चांगलं काम केलं ना तुला, लय चांगलं काम केलं मले. म्हणजे त्याला जर त्या जर म्हणजे तुला जे मायाबद्दलचं सांगितलं त्याला, त्याने मला बरं झालं नाही म्हटलं, कारण की मला त्याच्यासोबत लग्नच नाही करायचं आहे, मला पाटलीनबाईच्या पोरासोबत लग्न करायचं आहे, त्याच्यासोबत नाही लग्न, तुला तर माहित आहे. हरामखोर बेशरम, किती जायता हो बापा मला तुम्ही, हा किती जायता म्हटलं, काय एवढ्या जायता हो बापा, हा? काय एवढ्या जायता नाही, काय एवढ्या जायला लागते कोणाले? जाऊ जाऊ शेवटी झुरणी पडून मरून जाणे एका दिवशी. काय जायला लागते एवढं नाही, काय जायला लागते म्हटलं, नाही जायचं माणसाने एवढं. आम्ही काय जायतो हो तुले नाही, आम्ही काय जायतो म्हटलं, आमच्याजवळ सगळं आहे, धन आहे, दौलत आहे, संपत्ती आहे, नवरा आहे, डवरा आहे, सर्वच आहे आमच्याजवळ. त्यासारखी धन्य नाही आमची, आम्ही सुख समाधानी आहे माणसं आहे म्हटलं, आम्ही सार्वभौम संपत्ती जपणारी माणसं. तर काय आली इथं थुकला तुका चटाले, काय आली? मी बोलली होती त्यासोबत, तुस्ताली माझ्यासोबत बोलाले, हा वासरत तोंडाचे जाणं लवकर इथून डोंबळे. पहिले आपण किती साजरं राहावं, आता अशी करतो का हो? होऊन जा ना आमची आपली डबल मैत्री करणं. तुझ्या सत्यानाश आमचा सत्यानाश, सोबत सोबत राहिले ना आपल्या तिघीचे सत्यानाश होते, तिघीचे बेकार होते, तिघीचे चांगलं होते. काय लग्न करतो, काय अलग राहतो, येणं आमच्यासोबत, येणं राहत ना आमच्यासोबत. नाही बाबा काय नाही, मी माझ्या जिंदगीत खुश आहे, काय लिहू तुमच्यासोबत मी आता. हुड हा कुत्र्या वनाचे जेव्हा कोण नव्हते तेव्हा आम्ही होतो ना बापा. मग एवढंच समजलं होतं तुले, काय मग उलिसात माझ्या भाऊ बोलला तर भला पाणी आलं होतं तुले. हा पाणी आले, आलं मला आता पाणी, पाणी ते येणारच आहे. माय काहीच्या काही बोलशील तर त्या भाऊ काहीच्या काही बोले ना माय आम्हाला, काही काय बोलणं आहे का होती? मी काय म्हणतो जाऊ दे ना माय कलावती, येऊन जा ना आमच्यासोबत, काय हो, हा येऊन जा आमच्यासोबत, मस्त काय आहे ते जुनं विसरून जाऊन मस्तपैकी नवीन प्रमाणे आपण दोस्ती चालू करून द्या आपली. नाही बाबा नाही, मी असं नाही करू शकत, मी Shantabaiला धोका नाही देऊ शकत. Shantabai सारखे आपल्या गावात लोक नाही आहे आणि तुमच्यासोबत मला राहून बिघडत नाही आहे, म्हणून मी माझ्या जिंदगीत खुश आहे, तुम्ही तुमच्या जिंदगीत खुश राहा, तुमचा आणि माझा काही संपर्क नाही आहे. चला जा तुम्ही आता, तुमच्यात मायातला काय आहे तो गैरसमज तो विसरून चला, आता नव्याने जिंदगी चालू करा, तुम्ही पण सुधरा मी पण सुधरतो असं माझं म्हणणं आहे. माय काऊन अशी करतो बाई, ना आमच्यासोबत येणं, आमच्यासोबत राहत जाणं, काऊन अशी करतो? नाही बाई मी नाही करत बापा तशी, आता मी नाही येत तुमच्यासोबत, तुम्ही सुधरा आणि मग मी तुमच्यासोबत राहतो लागेच तर. सुधरा पहिले तुम्ही, चांगल्या सुधरा, माझ्यासारखे सुधरा, संस्कारी बना, मग तुमचे चांगलं होते ना माझे चांगलं होते. ठीक आहे ना, ठीक आहे डोंबळ्या वानाची. नमस्कार मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि कमेंट नक्की कराल. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. चला तर भेटूया आपण बँकेमध्ये. उद्या बँकेच्या भागात ट्विस्ट राहणार आहे. ट्विस्ट काय असणार कदाचित तुम्हाला माहीत असेल, नसेल तर उद्याचा भाग ट्विस्ट राहणार, तुम्ही उद्याचा पण भाग बघा. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा. चला तर भेटूया आपण उद्याच्या भागामध्ये. नमस्कार.